उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत प्रत्येक गोष्टीवर रडारड करतच असतात. उद्धव ठाकरे बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, खोके, गद्दार या पलीकडे अजूनही गेलेले नाहीयेत. यात भर म्हणून आता तर ते narendra modi यांच्यावर टीका करत असताना हिंदू विरोधी आणि देशविरोधी बोलायला लागलेले आहेत. राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, लालू यादव, ममता बॅनर्जी यांच्या वळचणीला लागून उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःचं पतन करून घेतलेलं आहे. लोक आता उघडपणे बोलायला लागलेले आहेत की कुठे बाळासाहेब आणि कुठे उद्धव ठाकरे. मित्रांनो, गोष्ट कुठलीही असली तरी उद्धव ठाकरे रडारड करतातच. त्यामुळे आम्ही सहज एक कल्पना केली की जर उद्धव ठाकरे हे राजकारणी नसून क्रिकेटर असते तर उद्धव ठाकरे कसे वागले असते. तेव्हा वेळ न घालवता या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे हे जर क्रिकेटपटू असते आणि उद्धव ठाकरे बॅटिंग करत असताना अंपायरने जर त्यांना क्लीन बोल्ड झाले आहेत असं सांगितलं असतं तर उद्धव ठाकरे यांनी अंपायरवर आरोप केला असता की अंपायरने निर्लज्जपणाचा कळस गाठला आहे. उद्धव ठाकरे बॉलिंग करताना विकेट घेतल्यावर अंपायरने जर नो बॉल दिला तर उद्धव ठाकरे म्हणतील अंपायरने संविधानाचा गळा घोटला आहे. उद्धव ठाकरेंना थर्ड अंपायरने जर एल बी डब्ल्यू आउट दिलं तर थर्ड अंपायरने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला असं उद्धव ठाकरे म्हणू शकतात. I P एलमध्ये उद्धव ठाकरेंच्या टीमचा एखादा खेळाडू दुसऱ्या संघाकडून जर खेळताना दिसला तर उद्धव ठाकरे म्हणतील गद्दारांना गाडून टाकू. I P एलमध्ये उद्धव ठाकरेंच्या टीमच्या एखाद्या खेळाडूला जर दुसऱ्या संघाने जास्त बोली लावून उचललं आणि आपल्याकडे घेतलं तर उद्धव ठाकरे काय म्हणणार, पन्नास खोके एकदम ओके. दुसऱ्या संघाकडून अंतिम सामन्यामध्ये दारुण पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरे म्हणतील मर्द असाल तर परत मॅच घेऊन दाखवा. फिरकी खेळता येत नसल्यामुळे आपल्या संघाची जर वाताहत झाली तर उद्धव ठाकरे म्हणतील की हिंमत असेल तर फिरकीपटू न घेता परत मॅच खेळा. I P एलमध्ये उद्धव ठाकरेंचा संघ दिल्ली कॅपिटलकडून जर मॅच हरला तर उद्धव ठाकरे काय म्हणतील, महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार नाही. स्वतःच्या ऐवजी टीममधला एखादा दुसरा खेळाडू इतर खेळाडू व संघ व्यवस्थापनाच्या पाठिंब्याने कर्णधार जर झाला तर उद्धव ठाकरे काय म्हणणार, संघ चोरला माझा संघ चोरला. वानखेडे ऐवजी अहमदाबादला जर अंतिम सामना ठेवला तर उद्धव ठाकरे हमखास हेच म्हणणार की हा mumbai ला महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्याचा डाव आहे. कोकणात रत्नागिरीला भव्य क्रिकेट स्टेडियम उभारण्याचं जर ठरवलं तर उद्धव ठाकरे म्हणतील की असले विनाशकारी प्रकल्प आमच्या कोकणात आम्ही होऊ देणार नाही. टीममध्ये शर्मा, पंत, तेंडुलकर, गावस्कर, द्रविड अशा खेळाडूंचा भरणा झाल्यानंतर उद्धव ठाकरे म्हणतील आम्हाला शेंडी जानव्याचे हिंदुत्व मान्य नाही, त्यामुळे अंधारे, किरण माने या नावाचे खेळाडू असतील तरच त्यांना संघामध्ये घ्या. समजा मॅच चालू आहे, रंगात आलेली आहे आणि अचानक पाऊस पडला आणि डकवर्थ लुईसच्या नियमानुसार उद्धव ठाकरे यांचा संघ जर मॅच हरला तर उद्धव ठाकरे म्हणतील मॅच रेफरीने शेण खाल्लंय. आपल्या बॅटमधून रन्स येणं थांबल्यावर उद्धव ठाकरे संघाला उद्देशून बोलतील, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही राहिलेलं नाही. प्रतिस्पर्धी खेळाडूने जर वाईड बॉल टाकला आणि तरीही अंपायरने वाईड बॉल दिला नाही तर उद्धव ठाकरे म्हणतील अंपायर धृतराष्ट्र आहे, महाराष्ट्रात याला स्थान नाही. I P एलमध्ये उद्धव ठाकरेंच्या संघातून काही खेळाडू दुसऱ्या संघात जर जास्त बोलीवर गेले तर उद्धव ठाकरे यांचं हमखास वाक्य, बुडते ती निष्ठा तरंगते ती विष्ठा, आईचं दूध विकणारा नराधम आमच्या संघात अजिबात नको. आणि सगळ्यात कमालीची गोष्ट म्हणजे सगळ्या मॅच उद्धव ठाकरे हरले जरी तरी उद्धव ठाकरे म्हणतील की बक्षीस आमचंच आहे. मित्रांनो, जर उद्धव ठाकरे क्रिकेटर असते तर क्रिकेटमधल्या घडामोडींवर त्यांनी काय भाष्य केलं असतं याचा हा आम्ही छोटासा कल्पनाविलास केला. तुम्हाला जर यामध्ये आणखी काही ऍड करायचं असेल तर नक्की करा, कमेंटमध्ये ते नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.